Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आज आपण जी काही माहिती जाणून घेणार आहोत ती खास वैकुंठ चतुर्दशी निमित्त आहे. वैकुंठ चतुर्दशी ही जी तिथी आहे ती वर्षातून एकदाच येत असते. कार्तिक महिन्यात ही तिथी येत असते आणि म्हणून या तिथीला विशेष असं महत्त्व असतं. वर्षातून येणाऱ्या या तिथीला जर आपण काही सेवा केल्या तर आपलं वर्षभर कल्याण होण्यासाठी, आपल्या आर्थिक अडचणी सुटण्यासाठी आणि लक्ष्मी माता विष्णू भगवान यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. त्यामुळे उद्याची तिथी आपल्याला अजिबात चुकवायची नाही. उद्याच्या दिवशी आपल्याला बरोबर रात्री बारा वाजता काही सेवा करायच्या आहे. आता बारा वाजता म्हटलं तर बऱ्याच जणांना असं वाटतं की बारा म्हणजे फार उशीर होतो, मग सेवा कशा करायच्या. तर हे बघा, असंही आजकाल जे युग आहे ते मोबाईलचं युग आहे. बऱ्याचदा आपण रात्र रात्र जागत असतो, पण जर थोडा वेळ काढून जर आपण सेवा केली तर ती सेवा आपली कधीही निष्फळ ठरणार नाही. त्यामुळे वेळात वेळ काढायचा आहे आणि उद्याच्या दिवशी आपण ह्या ज्या काही सेवा पुढे जाऊन सांगणार आहे त्या करायच्या आहे. या सेवा केल्याने विष्णू भगवानांचा, भगवान शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होऊन आपला संसार सुखी होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. तर बघा, वैकुंठ चतुर्दशी ही जी तिथी आहे ती चौदा नोव्हेंबर म्हणजेच गुरुवारी सकाळी नऊ वाजून त्रेचाळीस मिनिटांनी सुरू होत आहे आणि ती पंधरा नोव्हेंबर शुक्रवारी सहा वाजून एकोणावीस मिनिटांनी सकाळी संपणार आहे. त्यामुळे आपल्याला जी सेवा करायची आहे ती चौदा तारखेच्या रात्री मध्यरात्री बारा वाजता करायची आहे. म्हणजे उद्या रात्री बारा वाजता आपल्याला ही सेवा करायची आहे. आता या दिवसाला हरिहर भेट होत असते. म्हणजे काय, तर भगवान विष्णूंची आणि भगवान शंकरांची भेट होत असते. त्यामुळे ह्या दोघांची जर आपण एकत्रित सेवा केली तर शंभर टक्के आपल्याला त्यांचा आशीर्वाद प्राप्त होण्यासाठी मदत मिळत असते. या व्यतिरिक्त या दिवसाचं अजून एक महत्त्व असं की भगवान शंकरांना वर्षभर कधीही तुळशीपत्र अर्पण केलं जात नाही, हे तुम्हाला देखील ठाऊक आहे. भगवान शंकरांनाच काय, पण भगवान शंकरांच्या पूर्ण कुटुंबाला, म्हणजे जसं की कार्तिक स्वामी आहे, गणपती बाप्पा आहे, यांना देखील कधीही तुळशीपत्र अर्पण केलं जात नाही, हे आपल्या सगळ्यांना ठाऊक आहे. पण वैकुंठ चतुर्दशी हा एकमेव दिवस असा असतो की या दिवशी भगवान शंकरांना विष्णू भगवान तुळशीपत्र अर्पण करत असतात आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी भगवान शंकरांना तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. पण त्याची एक विशेष पद्धत आहे, त्या पद्धतीनेच आपल्याला तुळशीपत्र अर्पण करायचे आहे. या व्यतिरिक्त भगवान विष्णूंना भगवान शंकर बेलपत्र अर्पण करत असतात. आता बेलपत्र हे भगवान शंकरांना प्रिय आहे, पण तरीही भगवान शंकर या दिवशी विष्णू भगवानांना बेलपत्र अर्पण करत असतात. त्यामुळे आपल्याला भगवान विष्णूंना बेलपत्र अर्पण करायचे आहे. आता हे कसे अर्पण करायचे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपल्याला बेलपत्र लागणार आहे एकशे आठ आणि तुळशीपत्र लागणार आहे एक हजार आठ.
पण आता प्रत्येकाला एवढं घेणं शक्य होणार नाही, त्यामुळे कमीत कमी एक का होईना आपल्याकडे बेलपत्र असणं गरजेचं आहे. किंवा एक ऐवजी तुम्ही पाच घेऊ शकतात, सात घेऊ शकतात, जेवढी तुम्हाला मिळणार आहे तेवढे तुम्ही घेऊ शकतात. पण कमीत कमी एक का होईना बेलपत्र किंवा एक तुळशीपत्र तरी आपल्याकडे असायलाच हवं. त्यामुळे ह्या दोनही पत्रांचं विशेष महत्त्व उद्याच्या दिवशी सांगितलेलं आहे. आपण ही छोटीशी सेवा करणार आहोत, पण जर त्याचं फळ आपल्याला वर्षभर मिळणार आहे तर आपल्याला करायला काहीही हरकत नाही. तर चला आपल्याला रात्री बारा वाजता कशा पद्धतीने सेवा करायची आहे हे जाणून घेऊया. आता ही सेवा करण्यासाठी आपल्या घरामध्ये बाळकृष्ण आणि शंकराची पिंड असणं गरजेचं आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असतेच आणि भगवान शंकरांची पिंड देखील असतेच असते. त्यामुळे आपल्याला घरीच हे उपाय किंवा ह्या सेवा करायच्या आहे. मंदिरात जाऊन करणं अतिशय फलदायी असतं, परंतु रात्री बारा वाजता कुणीही मंदिरात जाणार नाही. ज्यांना शक्य आहे ते नक्कीच जाणार आहे, पण प्रत्येकालाच रात्री बाराला मंदिरात जाणं शक्य होत नाही. त्यामुळे आपल्या घरीच आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आता सेवा कशी करायची हे आपण जाणून घेऊया. तर हे बघा, रात्री बाराच्या आत आपल्याला थोडीशी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. जसं की हातपाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. एक पाट तुम्ही घेऊ शकतात किंवा जिथे आपले देव ठेवलेले असतात तिथे जरी ठेवून सेवा केली तरीही चालणार आहे. किंवा जर तुम्हाला पाट ठेवायचा असेल किंवा चौरंग मांडायचा असेल तर तसंही करू शकतात. त्यावर एक आसन मांडायचं, त्या ठिकाणी बाळकृष्णाचीही मूर्ती ठेवायची आणि भगवान शंकरांची पिंड देखील ठेवायची. अशा पद्धतीने आपण दोघांच्याही मूर्ती स्थापित केल्यानंतर काय करायचं, सर्वप्रथम भगवान शंकरांच्या पिंडीवर दुधाने किंवा पाण्याने अभिषेक घालून घ्यायचा. पंचामृत असेल तर पंचामृताने देखील तुम्ही अभिषेक घालू शकता. तशाच पद्धतीने बाळकृष्णाच्या मूर्तीवर देखील एकदा पुरुष सूक्त म्हणून अभिषेक घालून घ्यायचा. आता अभिषेक झाल्यानंतर छान पाण्याने पुन्हा एकदा त्यांना धुवून घ्यायचं आणि एका कपड्याने स्वच्छ पुसून पुन्हा एकदा त्यांच्या जागेवर ठेवून द्यायचं. ठेवताना खाली थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि त्यावर आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आणि दुसरीकडे शंकराची पिंड ठेवायची. आता हे ज्यांना पाट मांडून करायचं आहे ते असं अशा पद्धतीने करू शकतात किंवा तुम्ही देवघरात ठेवलं तरीही चालणार आहे. बघा पुन्हा एकदा सांगते. आता बाळकृष्णांच्या मूर्तीवर सर्वप्रथम आपल्याला बेलपत्र अर्पण करायचे आहे. तर बघा, बेलपत्र घेताना जर तुम्ही एकशे आठ घेतले असतील तर चांगली गोष्ट आहे, नसेल तर मग एक बेलपत्र हातामध्ये घ्यायचं आहे. आणि तुमच्याकडे जे नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये भगवान शंकरांची एकशे आठ नामावली दिलेली आहे. ती नामावली एक एक नाव घ्यायचं आणि अशा पद्धतीने जर एकशे आठ पानं असतील तर एक एक पान भगवान विष्णूंना अर्पण करायचं. जर एकच पान असेल तर उजव्या हातामध्ये तसंच ते पान राहू द्या. एकशे आठ वेळेस भगवान शंकरांची नावं घ्यायची आणि त्यानंतर शेवटी ते जे बेलपत्र आहे ते भगवान विष्णूंना अर्पण करायचं. त्यानंतर हे झाल्यानंतर आपल्याला तुळशीपत्र घ्यायचे आहे आणि तुळशीपत्र अर्पण करताना जर तुम्ही एक हजार घेतले असतील तर एक हजार वेळेस आपल्याला विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. आणि तुम्ही एकच तुळशीपत्र घेतलेलं असेल किंवा चार पाच तुम्ही जर पानं घेतलेले असतील तर ते उजव्या हातात ठेवायचे आणि विष्णू सहस्रनामावली म्हणायची. सगळी विष्णू सहस्रनामावली म्हणून झाल्यानंतर हे जे तुळशीपत्र आहे ते भगवान शंकरांना अर्पण करायचे. अशा पद्धतीने ही सेवा आपल्याला रात्री करायची आहे. आता ही सेवा करण्यासाठी तुम्हाला फार फार तर अर्धा पाऊण तास लागणार आहे, पण एवढा वेळ तुम्हाला उद्याच्या दिवशी काढायचाच आहे.
कारण ही सेवा करण्याचा आपल्याला एकमेव दिवस मिळतो तो म्हणजे वैकुंठ चतुर्दशी आणि हा दिवस वर्षातून फक्त एकदा येणार असतो, त्यामुळे हा दिवस आपल्याला चुकवायचा नाही. आता ही सेवा करून झाल्यानंतर आपल्या घराच्या भरभराटीसाठी, सुखसमृद्धीसाठी दोघांकडेही प्रार्थना करायची आहे आणि अशा पद्धतीने आपली सेवा पूर्ण होणार आहे. आता हे जे तुळशीपत्र आपण अर्पण केलेलं आहे किंवा बेलपत्र अर्पण केलेलं आहे त्याचा एक छोटासा उपाय देखील तुम्हाला सांगत आहे. बघा, दुसऱ्या दिवशी आपल्याला ही पूजा मांडणी जी आहे ती उचलून घ्यायची आहे. आता आता आपण जे बेलपत्र अर्पण केलेलं आहे किंवा जे तुळशीपत्र अर्पण केलेलं आहे ते काय करायचं तर एका बॉटलमध्ये भरून ठेवायचं. मधाची बॉटल जर तुमच्याकडे असेल तर त्यामध्ये ते बुडवून ठेवायचं. तर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, फार चिडचिड करत असतील किंवा घरातील दुसरी कुठलीही व्यक्ती असेल, सतत कामामध्ये अडथळे निर्माण होत असतील तर काय करायचं, या मधाच्या बॉटलमध्ये हे दोनही पानं बुडवून ठेवायचे आणि थोडंसं आपल्याला लहान मुलांना ते मध चाटायला द्यायचं किंवा मोठ्यांनी जरी ते थोडंसं चाटायला घेतलं तरीही चालणार आहे. बघा, अशा पद्धतीने जर आपण मधाचा उपाय केला किंवा तुळशीपत्र आणि बेलपत्राचा उपाय केला तर निश्चितच आपल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी देखील मदत होणार आहे आणि आपल्या मुलांची शैक्षणिक क्षेत्रात प्रगती होण्यासाठी तसंच त्यांचं जे चंचल मन आहे ते शांत होण्यासाठी देखील मदत मिळणार आहे. तर स्वामी भक्त हो, उद्याची वैकुंठ चतुर्दशीची तिथी अजिबात सोडू नका, सेवा करा आणि दोघांचाही आशीर्वाद प्राप्त करून घ्या. एकदा केलेली सेवा जर तुम्हाला वर्षभर फळ देणार असेल तर थोडासा वेळ काढा आणि सेवा करा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. बघा, आता ही जी सेवा आहे ती सगळेजण करू शकतात, पुरुष महिला दोघांनीही एकत्रित केली तरीही चालणार आहे. पण जर महिलांना मासिक धर्म असेल तर मग सेवा होणार नाही. दुसरं कोणाला तरी सांगा, पतीने केलं किंवा घरात दुसरं कोणी असेल करणारं तर त्यांनी केलं तरीही चालणार आहे. घरात सुतक असेल तर तुम्ही ही सेवा करू शकत नाही. तुम्हाला ही सेवा करायची असेल तर मग पुढच्या वैकुंठ चतुर्दशीचीच तुम्हाला वाट बघावी लागणार आहे. या व्यतिरिक्त कोणालाही सेवा करण्यात अडचण येणार नाही, कारण सेवा तशी सोपीच आहे, थोडासा वेळ द्यायची गरज आहे, पण सेवा मात्र अवघड नाही. तर चला, माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला आवडत असेल ऐकायला तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.